नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी दिशा भगत आजच्या या नवीन ब्लॉग नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. आजचा ब्लॉग काय आहे हे तर तुम्हाला समजलं असेल, तर चला मग स्टार्ट करू आजचा ब्लॉग.
तर सगळ्यात पहिले आम्ही बसची वाट पाहू राहिलो की बस कधी येते म्हणून. तर आम्ही चाललो होतो आज अकोटले. अकोटले यात्रा असते म्हटलं, जाऊ म्हटलं फिरायला जरासं. भेटली बा आम्हाला बस. मग बसमध्ये बसलो आम्ही आणि निघालो अकोटले जासाठी. पोचलो मग आम्ही आता अकोटले. हे पाहू शकता तुम्ही अकोटचं मार्केट. मार्केट गिरगेट चांगला आहे इथचं, मस्त सगळ्या सोयी उपलब्ध आहेत. फायनली पोचलो मग आत्याच्या घरी. तिथं बसलो, चहा पाणी घेतला आणि निघालो जत्रेत जासाठी. मग आम्ही दोघीजण चाललो होतो यात्रेत मस्त. आम्ही चाललो होतो कच्च्या रस्त्यानं. कच्च्या रस्त्यानं लवकर पोचल्या जाते म्हटलं, शॉर्टकट आहे तर. आम्हाला लहान हरी कशा रस्त्यानं जायचा. हे पाय किती एक्सायटेड, इनं मस्त जत्रेत जासाठी बॅग गिग घेतली बाप्पा. पोचलो मग आम्ही आता जत्रेत. इथची जत्रा बम मोठी असते म्हणते बाई, जिकडे पाहिलं तिकडे जत्राच जत्रा दिसून राहिली. आणि या जत्रेचा टायमिंग म्हटलं एक महिना चालते हे जत्रा, पूर्ण एक महिना घेते. मग चला तुम्हाला दाखवतो इथची जत्रा किती असते तर. तुम्ही पाहू शकता इकून तिकून दुकानच दुकानं दिसून राहिलं. ज्या रस्त्याने गेलं त्या रस्त्याने निरा दुकानच दुकान आहेत बाप्पा.
तिले बावली घेतलीस तिथं.
जत्रा गित्रा फिरलो मग आम्ही मस्त आणि थोडंसं मार्केटले काम होतं तर मार्केटले आलो. झाली आमची जत्रा फिरून, मार्केटही फिरून आता चाललो होतो आम्ही घरी. पण त्या अगोदर आम्ही एका रिलेटिव्सच्या इथं गेलतो.
सांग सांग.
तिथं मस्त हे पोरगी मस्त नाव सांगून राहील, ते ऐका तुम्ही पण.
नाही, नाव सांग, मोठ्यानं सांग, मोठ्यानं. मस्त सांगितलं हो.
मग तिथं बसलो गिसलो थोड्या वेळ, बसणं गिसणं झालं आणि निघालो घरी जासाठी. चला भेटू मग नंतरच्या ब्लॉगमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.